आज आपण आंबाडीचं वरण कसे बनवायचे ते पाहू. आंबाड्याची दाळभाजी. तर आपण याच्यामध्ये तुरीची डाळ अर्धी वाटी, अर्धी वाटी चणे डाळ, थोडे शेंगदाणे आणि आंबाड्याची भाजी हे आपण आता कुकरला लावून घेऊ. ह्याच्या आपण कुकरला 3 शिट्ट्या काढून घेऊ. आता आपण आपले डाळीचे कुकर झाले का ते पाहू. आपली डाळ छान शिजली आहे. आपण आता ही डाळ फोडणी देऊ. आपण 1.5 चम्मच फोडणीसाठी तेल घालून घेऊ. फोडणीसाठी आपण मोहरी घालून घेऊ. जिरे घालून घेऊ. बारीक कट केलेला कांदा घालून घेऊ. डाळ भाजीला थोडा कांदा जास्त घातल्यामुळे डाळ भाजी चव छान वाढते. ही डाळ आपण रईने पूर्ण आटून घेऊ. थोडं गरम पाणी घालून घेऊ. आपल्या कांद्याचा रंग लालसर झाला आहे. आपण आता वरण याच्यामध्ये फोडणी घालून घेऊ. कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्त्यामुळे आपल्या वरणाची चव खूप छान होते. चवीपुरतं लाल तिखट घालून घेऊ.
हळद घालून घेऊ. आपण आता हे वरण त्यामध्ये फोडणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपण या वरणाला एक उकळी काढून घेऊ. डाळ पालक वरण, आंबाडीचं वरण तसं जाडसरच खायला चांगलं लागतं. आपण वरणामध्ये थोडा गूळ घालून घेऊ. आंबट गोड वरण, आंबाडीची दाळभाजी आंबट गोड खायला खूप चवदार लागते. गुळामुळे वरणाची चव खूप छान लागते. दाळभाजी ही घट्टसरच चांगली लागते खायला. ही अशी आपली दाळभाजी छान तयार झाली आहे. आपण आता या डाळभाजीला एक उकळी काढून घेऊ. हे आपलं घट्टसर जाडसर आंबाडीची दाळभाजी तयार झाली आहे. चविष्ट आंबाडीची दाळभाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.